मछली मछली होत, मछली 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 होत. हे बाबा बाबा बाबा, हे होतं लय मोठा ट्रॅकर आहे टेकर बघ पायात बियात बघ.
न यो आहे आपला बाबू सोनावाला.
ठाकूर, काय व्यवस्थित आहे का? जीन्स घालूचा बापूस आला होता का ट्रॅकिंगला? जय शिवराय मित्रांनो, आमचा ग्रुप शिवप्रतिष्ठान भिनार भिवंडी उद्या दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिवाजी महाराजांचा जन्मदिवस, त्यानिमित्त आम्ही निघालो आता तोरणा किल्ल्यावर. बघू शकता.
जय शिवराय.
जय शिवराय. आमचा छोटा मावला मायरा. मायरा, काय बोलशील? मछली मछली होत, मछली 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 होत. दहीपुरी पाहिजे का? काय रे?
फुल टेन्शन मध्ये आहे.
झाली पाहिजे रे.
दहीपुरी पाहिजे.
एक व्हिडिओ.
जय शिवराय मित्रांनो, आता आम्ही इथे जमलेलो आहोत दुर्गाडी किल्ल्यावरती. आमचा एक नवीन मित्र आलेला आहे सचिन ठाकूर, तो आम्हाला इथे जॉईन झालेला आहे. तर इथनं आम्ही डायरेक्ट आता निघणार आहे तोरणा किल्ल्यावरती. तर बघूया, भेटू पुढच्या प्रवासात. अंग धावल्या का? गावदेवी माते की.
न्यू बिझनेस
केलेलं आहे.
न यो आहे आपला बाबू सोनावाला.
यांच्यासाठी दोन शब्द. ए काय बघतो बघ पहिले.
मला वाटलं बाबू सोना आहे काय.
नाही.
मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
यो अंगावर भरले काय आमचे.
ए भाऊ भेटला का? हा मला पण घ्या आता.
द्या दोन दोन द्या अजून अजून एक.
भाऊ कशी?
प्रतिष्ठान, शिवरुद्र शिवरुद्र प्रतिष्ठान यांच्याकडून आम्हाला इथे सुंदर असा नाश्ता आहे.
कांदा पोया, कांदा पोया.
लास्ट टाइम पण आम्ही इथे थांबलेलो.
नाव घे ना.
सर्व ओके आहे ना सगळा?
आता ठीक आहे एकदम.
हा गचली गचली नाही ना आता?
नाही झाला. आता लावलाय ना गाडीचा.
जय आहे ना.
तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलेलो आहे तोरणा किल्ल्याच्या खालते. बघू शकता तुम्ही
पायथ्याशी.
खालते त्या पायथ्याशी ठाकूर आमचा दगड लावतोय ना.
आम्ही पोहोचलो.
आणि काही बाया तिकडे अजून नट्टा नसेल का नटून व्हायचंय.
मेकअप झालाय मेकअप.
नाव घेऊन बोल ना, नाव घेऊन बोल ना तू, नाव घेऊन बोल ना.
अरे आमचा छोटा मावला मायरा.
कोण नट्ट कोण रे?
चला मग आता चालू करायचा का चढायला?
चलो.
चला चढायला चालू करतो आता. छत्रपती शिवाजी महाराज की. तर मित्रांनो, आम्ही आता खालून पायथ्याशी वरती चढण्यासाठी चालू केलेला आहे. आमचा छोटा मावला बघू शकता तुम्ही, असा पुढे पुढे चाललाय. हे आमची पलटण. जय शिवराय.
जय शिवराय.
ही गाडी सगळ्या माग डोंबिवलीची पासने माग कोणी घेतली. चल
मी नाही ना विसरलो डायरेक्ट.
हे बाबा बाबा बाबा, ह्यो तर लय मोठा ट्रॅकर आहे. ठीक बघ पाय आले आग नवले का रे.
बाबा अरे लगीन करायचं आहे परत काही झाला बिला मग.
चाला ना तुम्ही, चाला ना.
तर आमचा मावलं चढतानी
चालतच नाही मावलं, मावलं चालत नाही.
तोरणा किल्ला लाईनिंग शिर. साईड जा, साईड जा मावलं नो. हे ढेक बाजूला. ॲम्ब्युलन्स आले, ॲम्ब्युलन्स आले बाजूला. जय जय शिवाजी महादेव. थांब जरा मायरा, पाय दुखता का? नाही ना? असं आज पाय दुखला नाही पाहिजे. हा थांब मायरा, थांब, पुढे जाऊ दे.
सुजल, काय कसा काय व्यवस्थित आहे का? मग दाखव कसा व्यवस्थित आहे. पापी तू सांगा. हा, मग जरा पुरं जाऊ दे. कोण रे बोय? विनीत, काय व्यवस्थित वाटते का?
हा, मस्त एकदम.
एकदम मस्त ना? त्याचा आमचा मेन ट्रॅकर आहे. हो. काय सेनापती, काय पायी दुखता का?
नाही नाही, अजून पर्यंत काही नाही. सुरुवात चांगली झालेली आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे ना? ठाकूर, काय व्यवस्थित आहे का?
हा, येस.
जीन्स घालून बापूस आला होता का ट्रॅकिंगला? हा,
अरे गाई झाली. ए, चालतंय, काय नाही फरक पडत. हा का?
बा गेलो गेलोय.
गेलोय गेलोय. हा, दिसल मी खाली पण.
साईडे चल, साईडे साईडे हवा आली पाहिजे. ठेवल्या कौशा पुरस काय कसा काय?
सरी मस्त खाली बघ.
अरे पालशील. हा, तिथले आपल्याला वरती जायचं आहे. इथले असा रोड ना, इथनं आता वरती जायचं आहे. नाही घेतलेला आहे मी. मेंढरा काय डोकं खालतेच ठेवून चालेल. मायरा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवराय.
जय शिवराय. हे डुक्कर वासाकले ग.
यो धरून आणले.
काय आणले?
डुक्कर.
जय शिवराय.
डुक्कर.
जय शिवराय.
जय शिवराय.
हा,
राज, व्हिडिओ लाईट मार, लाईट मार बघते.
अरे दिसू का पाहिजे? मोबाईल कवराचा घेतले. महादेव. हे बॉयलर कोंबडी वरती चालले बघ. बाबा, हे डुक्कर बा आमचा.
आम्ही दादा चढून द्या असं.
आज वरती दगडी ना जरा एक तू.
भावाला असं थांबून डायरेक्ट.
असंच थांबव ना त्याला, घेऊन ये.
असंच नाही भाई, थांबू आम्ही.
मी आव का इकडं.
काय एक पण जाणार नाही.
चला चला तुम्ही.
एकटा वन मॅन शो.
एक पण जाणार नाही.
हे थांब, डोळे नको मारू चकनावर.
चकना.
चला.
चला.
या. हे बघ न त्याला चा- हात दा- चा- चालत आहे का हे?
आपण बोलत होतो इथल्या इथल्या चालायचं आहे.
क्या बात है मेरे डुक्कर, चल.
चढला.
चढला बाबू. इकडे बघ जरा, दोन हात कर असं, दोन मोठा दाखव भाऊ. आ शाबास, चल रिटर्न येऊ नको.
या काहीच नाही ऐकते, म्हणजे मजा आहे का?
मजा आहे का?
मजा आएगा ब्रो, आगे आगे देखते जाओ.
या.
खालचा सीन.
चालू.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मरक्षक संभाजी महाराज की जय. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम.
ये.
व्हिडिओ दाखवता का? Come on, my boy.
Sujal ये, आला आला वाघ आले.
आता ते मेन कसं करू मी? टोपा काढू का?
हा.
वाघ आले वाघ भिवंडीचा. हा, गोले असा असा होता तो. ए कालच्या पण येऊ दे.
हेमन हात कर.
सिंगल पीस मध्ये ये राव. मामा बोलतो रे, तुम्ही डायलॉगची वाटला होता. मामा बोलतो. मामा महादेव.
मा
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय. चला.
तिकडे दाखवतो मागे.
लोनवाले पाचशे.
ओके भाऊ, भाऊ धन्यवाद.
माझे पुरवठा असं असं
तो फाटलेला दिसत होता.
हे बघ, काढला? गाळ फाटली इकडे घे.
काय चाललंय रे?
चालत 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 बस, बाकी काही नाही.
वाबल्या ले वाबल्या ए परल यो एकुलता एक आहे.
ए मी आता आता काढीन फोटो चाल. मला नाही माहित.
ही आपण आपण आता बघतो ती मागची बाजू, ती आहे झुंजार माचीकडे जाण्यासाठी रोड आहे. तर झुंजार माचीला जाण्यासाठी रोड जो बनवलेला आहे तो शिणीखाली टोकून तो रोड बनवलेला आहे. तुम्ही आता आतमध्ये बघू शकता कसा आहे ते. या.
आता आम्ही चाललो आहे मंदिरात. शंकराचं मंदिर आहे समोर, तिकडे चाललो आहे. बाकीचे पोरंही आमच्या इकडे आहेत.
पार्वती पते हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भागई देवीचा विजय असो.
जय.
आता आपण चाललोय कोकण दरवाजाकडे. हा कोकण दरवाजाकडे जाण्याचा रोड आहे. शंकराच्या मंदिराच्या मागूनच कोकण दरवाजाकडे जाण्याचा रोड आहे हा. बघू शकता, माझे मित्र सहवासी चाललेले आहेत पुढे चालत चालत. हा बघा मित्रांनो, हा रोड आलेला आहे कोकण दरवाजाकडे मंदिराच्या मागून. हा कोकण दरवाजा आहे. कोकण दरवाजा इथून जातो. नागवाडी वलनाचा कोकण दरवाजा आहे हा. आपण बघू शकता, बहुतेक किल्ल्यांवरती असाच दरवाजा असतो. हा इथनं जातो, हा इथनं जातो कोकण दरवाजा. नाही, समोर इथनं जाण्यासाठी वाट आहे बुदला माचीची. आता आम्हाला उशीर झाल्यामुळे आम्ही बुदला माचीवर जाणार नाही.
त्या माचीवर कसं वाटलं तुला?
एकदम खूप छान वाटलं. खूप रिस्की आहे ती माची.
ही तोरणांची झाडा होती.
चल ए, चल ए बस ना रे.
आता बस ना.
ए खाली बस.
हा.
चल चालू केले.
मी दर किल्ल्यावर गेल्यावर माती नेतो, किल्ल्यावरनं माती जमा करतो. मग कोणत्या किल्ल्यावरनं आणले ते सर्व लिहून ठेवतो.
आमचं जेवढं किल्ले झालेत ना तेवढे किल्ल्यांची माती आमच्याकडे आहे घरी.
हम्म.
चला आता रिटर्नला. हेमंत चला सीधा खाली. आता सगळी निघाले आहेत खालती.
ते गडकिल्ले चराचा असेल ना तर रात्रीच खरं म्हणजे रात्रीच.
हा, चला तू निघ ना आता.
चल चल, तू चालत नाही.
चला चला.
चला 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 पळाडीन चला.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय. चला.
हर हर महादेव.
जय शिवराय. आम्ही आता निघालो आहे. बिन्नी दरवाजा आहे, बिन्नी दरवाजावरती आम्ही इथे आता आहोत. आता इथनं परतीचा प्रवास आमचा चालू झाला आहे. आता आम्ही निघालो खाते उतरण्यासाठी.
जय शिवराय.
जय शिवराय. अखेर आमचा छोटा मावला सर्वात पहिल्या उतरलेला आहे खालते पार्किंग जवळ. त्याच्यानंतर मी गँग अजून अजून आमची कोण आलेली नाही आहे. आम्ही दोघे जणच पुढे आहोत.
किती बोलला आपल्या चकल्या बोला. अरे दोन एक दोन घासांनी नक्की चकली तोंडात नाही रे.
कपड्याला घाबरला राती ना.
गांडीव मांस नाही.
एक व्हिडिओ घे यांची.
चालू आहे त्यांचे भांडणाचा, तू ऐकतोय काय?
तवा बिर्याणी पाहिजे.
तवा बिर्याणी एक.
आता मध्ये आता मध्ये बिस्किट बोला तोंडात ठेवले.
तू अरे का नवीन असाल तुला झाडा बी लागले खा तू का?
सगळ्यांना वाटत होता बिस्किट.
तवा बिर्याणी, कवा बिर्याणी,
हे मी घेतला
अरे तीन बिस्किट
कवा बिर्याणी.
नाही.
ए द्या ना रे,
ए
तोंडात, दोन बिस्किट
ब्रेड द्या ना रे, ए ब्रेड द्या ना रे, ब्रेड द्या ना.
ही कायशी ही ही कायशी पद्धत आहे का तुझी? हा
अरे गावाच्या अंगावर पडले बस.
ए मला हात धुवतो का?
त्याच्यात पण एक
हे बाबा तुला लागेल तर घे.
ए काय पाहिजे?
जपन घे. अरे
अरे पण
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही आता पोहोचलो आहे भिनार गावामध्ये घरी आपल्या. आपला ब्लॉग इथेच आपण एंड करतो. आपली दुसरी गाडी पार्टनर आपण या गाडीमध्ये आलो, ही आपली गँग. चला सर्वांना जय शिवराय.
जय शिवराय.
तरी उत्सव तो झाला, शिवनेरी किल्ल्यावर माझा शिवबा जन्मला. हो, शिवनेरी किल्ल्यावर माझा शिवबा जन्मला. कधी वाटे ते सुंटवडी, आज सह्याद्रीच्या कडी. परती रांगोली गडे घडी, कधी सह्याद्रीच्या कडे. उत्सव राजाचा हा झाला, घरोघरी झाला. शिवनेरी किल्ल्यावर माझा शिवबा जन्मला. हो, शिवनेरी किल्ल्यावर माझा शिवबा जन्मला.